एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
खरं म्हटलं तर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, महानगरपालिका, सिडको या यंत्रणेच्या माध्यमातून मराठा मोर्चा जो या ठिकाणी लाखो कोट्यावधीच्या संख्येने येणार आहे, त्याची नियोजन करण्याच्या बाबतीत मला निर्णय आम्ही 2 दिवसापासून घेतलेला आहे. बाजार समिती हे मी, चेअरमन साहेब, आम्ही सगळेजण आपल्या आधिपत्याखाली असल्यामुळे त्याची व्यवस्था करण्याची जबाबदारी आमची आहे. मनोज जरांगे असतील, बाकी सगळे मराठा बांधव बंदी भगिनी या ठिकाणी येणार आहे. म्हणून आम्ही पाचही मार्केट आज बंद ठेवलेले आहे. सर्व साफसफाई करून घेतलेली आहे, सर्व यंत्रणा कामाला लावलेली आहे. सर्व म्हटलं तर लोड फार आहे. सार्वजनिक शौचालय आहेत, बाकीचे पण मोबाईल शौचालय आम्ही आणलेले आहे. विशेषतः या कमर्शियल बिल्डिंगमध्ये आम्ही इंडिव्हिज्युअली वगैरे रूम आहेत, शौचालय आहेत, त्याचा उपयोग महिला फक्त ह्या इथे 10-15 हजार महिला राहतील अशा प्रकारची व्यवस्था करतोय. प्रत्येक मार्केटमध्ये ज्या पाण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, सगळे व्यापारी, माथाडी, सगळ्या लोकांनी, घटकांनी त्यात भाग घेतलेला आहे. साधारणतः 2 लाख लोक आम्ही इथं समाविष्ट करू शकतो अशा प्रकारचा प्लान आम्ही केलेला आहे. आणि सर्व मार्केटला जेवणाच्या बाबतीमधलं नियोजन करून आंघोळ वगैरे सगळं करण्याच्या बाबतीत आम्ही तयारी करतो.
वाहतूकच्या जे बंदोबस्त त्यासाठी कसा प्रकार केलेला आहे?
नाही, वाहतुकीला आम्ही सांगितलेलं आहे की हे रोड सगळे बंद करतोय आम्ही. मागच्या बाजूला पार्किंग करण्याचा आमचा निर्णय आहे. तशा प्रकारच्या सूचना आम्ही केलेल्या आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही आता हॉलेजन लावतोय, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा अंधार पडू नये आणि कुठल्याही प्रकारचा गैरसोय होऊ नये. वाहतुकीची व्यवस्था करताना पाम बीचमधून तो मोर्चा येईल. पहिला हे सगळं भरलं आणि जर तर माणसं कमी यायला आमचं APMC कमी पडायला लागलं तर पाम बीचसुद्धा बंद करावी आणि तिथे ते मुक्काम करण्याची व्यवस्था केली आहे.
आरक्षण आमच्या हक्काचे, एक मराठा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी APMC न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.